श्री स्वामी समर्थ. नमस्कार सखींनो, कशा आहात तुम्ही? सकाळी डोळे उघडल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत फक्त काम, काम आणि काम. कधी डबा, कधी साफसफाई, तर कधी पाहुणे. दिवसाच्या शेवटी असं वाटते की स्वतःसाठी तर वेळच मिळाला नाही. जर तुमचीही हीच तक्रार असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज मी तुम्हाला अशा 5 सवयी सांगणार आहे ज्या बदलल्यामुळे तुमची कामं झटपट होतील आणि तुम्हाला स्वतःसाठी हक्काचा वेळ मिळेल. चला तर मग सुरू करूया. पहिली सवय, बॅचिंग पद्धतीचा वापर आणि 2 मिनिटाचा नियम. काम साठवून ठेवणे. आपण काय करतो, दूध तापलंय, पातेलं नंतर धुते किंवा वाळलेले कपडे सोफ्यावरच राहू दे, संध्याकाळी घड्याळ घालीन, यामुळे कामाचा डोंगर होतो. बदल काय करायचा, जे काम करायला 2 मिनिटांमध्ये कमी वेळ लागतो ते काम लगेच करा. चहा प्यायल्यावर कप लगेच धुवा. एखादी वस्तू काढली की जागेवर ठेवा. विश्वास ठेवा, यामुळे दिवसाच्या शेवटी तुम्हाला पसारा दिसणार नाही. बॅचिंग पद्धतीचा वापर काम तुकड्या तुकड्यात करण्याऐवजी ती एकत्र करा. उदाहरण, आठवड्याभराचं अद्रक लसण वाटण एकाच वेळी करून ठेवा. आठवड्याभराच्या भाज्या एकदा आणून निवडून फ्रीजमध्ये ठेवा. यामुळे रोजचे 30 ते 40 मिनिटांचा वेळ वाचतो. दुसरी महत्त्वाची सवय, डिजिटल डिटॉक्स. सकाळी उठल्यावर काय करायचं याचा विचार नको, यातच अर्धा तास जातो. बदल काय करायचा, रात्री झोपण्यापूर्वी फक्त 15 मिनिटे द्या. उद्याची भाजी निवडून ठेवा. मुलांचे युनिफॉर्म किंवा पतीचे कपडे काढून ठेवा. सकाळी उठल्यावर तुमच्या समोर एक स्पष्ट प्लॅन असेल तर तुमची धावपळ होणार नाही. डिजिटल डिटॉक्स कामाच्या मध्ये मोबाईल बघण्याची सवय वेळ खाणारी असते. विशिष्ट टिप, काम करताना फोन दुसऱ्या खोलीत ठेवा. आपण फक्त एक मेसेज बघायला जातो आणि कधी 15 मिनिटे रील्स बघण्यात निघून जातात हे कळतही नाही. काम संपल्यावरच फोनला हात लावा, हे तुमचं रिवॉर्ड असेल. तिसरी वेळ, वेळेचे स्लॉट्स पाडा आणि मदत घ्या. सर्वात कठीण सवय, सगळं मी एकटीच करेन ही वृत्ती. आपण सुपरवुमन होण्याच्या नादात स्वतःला थकवून टाकतो. बदल काय करायचा, घरातील इतर सदस्यांना छोटी छोटी कामं सांगा. मुलांना त्यांची खेळणी आवरायला सांगा किंवा पतीला डबे भरण्यास मदत सांगा. घर सगळ्यांचं आहे, मग काम फक्त तुम्हीच का? मदत मागण्यात काहीच गैर नाही. विशिष्ट टीप, घड्याळाला अलार्म लावा. मला पुढच्या 20 मिनिटात स्वयंपाकघर आवरायचं आहे. जेव्हा आपण स्वतःला वेळेचे बंधन घालतो तेव्हा आपलं मेंदू अधिक वेगाने काम करतो. यालाच पार्किन्सन्स लॉ म्हणतात.
काम तितकाच वेळ घेतं जितका वेळ आपण त्याला देतो. चौथी सवय, घरात डिक्लटरिंग आणि मल्टीटास्किंगचा चुकीचा वापर. एकाच वेळी अनेक काम करणे. फोनवर बोलता बोलता भाजी फोडणीला टाकली की ती जळण्याची शक्यता जास्त असते आणि मग वेळ दुप्पट जातो. बदल काय करायचा? कामाचा प्राधान्यक्रम, प्रायोरिटी ठरवा. जे काम महत्त्वाचे आहे ते आधी पूर्ण करा. एका वेळी एकच कामावर लक्ष दिल्यावर ते लवकर संपतं. पसारा आवरायला वेळ का लागतो? कारण आपल्याकडे गरजेपेक्षा जास्त वस्तू असतात. विशिष्ट टीप, ज्या वस्तू वर्षभर वापरल्या नाहीत त्या काढून टाका किंवा कोणाला तरी देऊन टाका. घरात वस्तू कमी असतील तर पुसणे आणि आवरणे याला कमी वेळ लागतो. पाचवी सवय, पॉवर नॅप. पॉवर नॅपची जादू आणि स्वतःच्या वेळेकडे दुर्लक्ष. सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपण स्वतःला विसरतो. वेळ मिळेल तेव्हा छंद जोपासणे असं आपण म्हणतो, पण तो वेळ कधीच मिळत नाही. बदल काय करायचा? दिवसातून कमीत कमी 30 मिनिटे फक्त तुमची असावीत. मग त्यात वाचन करा, गाणी ऐका किंवा फक्त शांत बसा. तुम्ही आनंदी असाल तरच घर आनंदी राहील. दिवसभर काम करून दुपारी थकवा येतो, ज्यामुळे संध्याकाळची कामं रेंगाळतायत. विशिष्ट टीप, दुपारचं जेवण झाल्यावर फक्त 15 ते 20 मिनिटांची वामकुक्षी पॉवर नॅप घ्या. यामुळे मेंदू फ्रेश होतो आणि तुम्ही संध्याकाळची कामं दुपटीने वेगाने करू शकता. पण सावधान, 2 तास झोपू नका, नाहीतर आळस भरडेल. तर सखीनो, या 5 सवयी आजपासून बदलून पहा आणि मग बघा स्वतःला किती वेळ मिळतोय ते. तुम्ही यातली कोणती सवय सर्वात जास्त कठीण वाटते हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मैत्रिणीसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच उपयुक्त व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.